नमस्कार, The Great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण ऐकणार आहोत तुळशीची ओवी.
तुळशी ग बाई तू कशान वाढईली, कशान वाढईली न पतिव्रतान सेवा केली, पतिव्रतान सेवा केली न पतिव्रतान सेवा केली. तुळशी ग बाई का ग हिंडते रानात, का ग हिंडते रानात न जागा देते अंगणात, देते अंगणात, जागा देते मी अंगणात. तुळशी ग बाई का ग हिंडते रानोवनी, का ग हिंडते रानोवनी न जागा देते मी अंगणी, देते मी अंगणी न जागा देते मी अंगणी. तुळशी ग बाई तुझी वली वली माती, गोविंद तुझे पतीन पाणी घालून गेले राती, पाणी घालून गेले रातीन पाणी घालून गेले राती. तुळशी ग बाई नको हिंडू रानो राणी, चल बाई माझ्या वाड्यान जागा देते वृंदावनी, जागा देते वृंदावनी न जागा देते वृंदावनी. अंगणी तुळशी बाई शेंडा कशाने बागला, शेंडा कशाने बागला न पदर जनीचा लागला, जनीचा लागला न पदर जनीचा लागला. तुळशी माय बाई काग वाढल्या खांबावानी, निशाणी लावून न देव विठ्ठल घाले पाणी, विठ्ठल घाले पाणी न देव विठ्ठल घाले पाणी. माझ्या अंगणात तुळसाबाईचा हे ओटा, तुळसाबाईचा हे ओटांवर रामाचा मुखवटा, रामाचा मुखवटांवर रामाचा मुखवटा. तुळसा ग बाई तू कशाने कोमेजली, तू कशाने कोमेजली न तुझी मंजुळा कोणी नेली, मंजुळा कोणी नेली, तुझी मंजुळा कोणी नेली. तुळशी ग बाई वाऱ्यान हालून ये, तुझी बाई मंजुळीन पाय देही घालून ये, पाय देही घालून येन पाय देही घालून ये. तुळसा ग बाई वाळून झाली काडी, देवा विठ्ठलान बाईन हाती धराया नेली छडी. धराया केली छडीन हाती धराया केली छडी. बामणाच्या पोरी 12 रोजाचे डाबर, हाती तांब्या झारी गण उभी तुळशीच्या मोर. उभी तुळशीच्या मोरन उभी तुळशीच्या मोर. सकाळच्या पारी कराना उठा उठी, तुळसाबाई झाडापाशीन रामचंद्र घेती भेटी. रामचंद्र घेती भेटीन रामचंद्र घेती भेटी. तुळशी माईच वाळून आलं खोड, देवबाई नारायणन शिड्या लावून मंजुळा तोड. शिड्या लावून मंजुळा तोडन शिड्या लावून मंजुळा तोड. तुळशी ग बाई तू का ग चिंबईली, माझ्या कोणत्या बाळानन तुझी मंजुळा तोडली. मंजुळी तोडली न तुझी मंजुळी तोडली. तुळशी ग बाई वाळून झाली खोड, माझ्या नीन त्या बाळानन बसाया केलं पीड. बसाया केलं पीडन बसाया केलं पीड. तुळशी माय बाई वाळून झाली खोड, तुझ्या ग पूजेसाठी न केलं ग कातीव पीड. केलं ग कातीव पीडन केलं कातीव पीड. तुळशी माय बाई वाळून झाली मोई, तुझ्या ग पूजेसाठी न केली कातीव समई. कातीव समईन केली कातीव समई. तुळशी माय बाई वाळून झुमका गेली, तुझ्या मंजुळीची बाईन विठ्ठलान माळ केली. विठ्ठलान माळ केली न विठ्ठलान माळ केली. सोन्याचे पानदान मोत्याचे पाच वेडे, पाणी तुळसाबाईला चढे न हात नारायणाला जोडे. हात नारायणाला जोडे न हात नारायणाला जोडे.
आजची तुळशीची ओवी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि हो, जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन गाण्यासह. तोपर्यंत आनंद घेत रहा आणि आपल्या संस्कृतीला जतन करा.